आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
उबाठा गटाचे नाशिक जिल्ह्यातील माजी महानगर प्रमुख विलास शिंदे यांच्यासह नाशिक महानगरपालिकेतील 7 नगरसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्यांनी आज शिवसेनेचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते भगवा हाती घेत शिवसेनेत जाहीर प्रवेश केलाय. या प्रसंगी शिंदे साहेबांनी सर्वांचे पक्षात स्वागत करून त्यांना भावी सामाजिक आणि राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासह नाशिक मनपातील माजी नगरसेवक संतोष गायकवाड, नयना गांगुर्डे, विष्णुपंत बेंडकुळे, प्रवीण पाळदे, पल्लवी पाटील, निलेश ठाकरे, उषाताई शेळके यांनी शिवसेनेत प्रवेश केला. तर उबाठा गटाचे उपमहानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ फडोळ, राष्ट्रवादी काँग्रेस तालुका अध्यक्ष मोहनीश दोंदे, उबाठा युवा सेना तालुका अध्यक्ष सुनील मते, त्र्यंबकेश्वरचे सभापती खंडू भोये, सरपंच रमेश भोये, दिलीप चौधरी, इगतपुरीचे राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष दशरथ धांडे, राजेश मोरे, नितीन भागवत, दयाराम आहेर, संकेत सातभाई, सचिन कर्डिले यांच्यासह असंख्य पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलाय. यावेळी शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, खासदार नरेश म्हस्के, शिवसेना सचिव राम रेपाळे, शिवसेना उत्तर महाराष्ट्र सचिव भाऊसाहेब चौधरी, माजी खासदार हेमंत गोडसे, किशोरप्पा करंजकर, जिल्हा प्रमुख भाऊलाल तांबाडे, महानगर प्रमुख प्रवीण तिदमे तसेच शिवसेना पदाधिकारी आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश. त्यांच्या समवेत उपस्थित असलेले भगवा.
अर्पण करून या सोहळ्याला प्रारंभ होतोय. नाशिक महानगरपालिकेतील उबाठा गटाचे नगरसेवक महानगर प्रमुख विलास शिंदे यांचा आदरणीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत प्रवेश होतोय. त्याचप्रमाणे नगरसेवक संतोष गायकवाड, नगरसेवक नैना गांगुर्डे, नगरसेवक विष्णुपंत बेंडकुळे, नगरसेवक प्रवीण पाळदे, नगरसेविका पल्लवी पाटील, नगरसेवक निलेश ठाकरे, नगरसेविका उषाताई शेळके या उभे आहेत, त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे प्रमुख सोमनाथ फडोळ, जिल्हा परिषद सदस्य निलेश साळुंके, विलास आहेर, ज्ञानेश्वर पाटील, मुकेश मुन्ना कडलक, राहुल पाटील, नितीन मोहिते, सुनील मते, उबाठाचे युवासेना तालुका अध्यक्ष रावसाहेब जाधव, उत्तम शेठ मंडलिक, शरद धोंगडे, अरुण रोकडे या सर्वांचा व्यासपीठावर मी ज्यांचं नाव घेतोय त्यांनी साहेबांच्या समोर जायचंय. आपला प्रवेश झाल्यानंतर कृपया व्यासपीठावरची गर्दी कमी करायची आहे. खंडू भोये सभापती त्र्यंबक, रमेश भोये सरपंच, दिलीप चौधरी सरपंच, दशरथ धांडे उपाध्यक्ष इगतपुरी राष्ट्रीय काँग्रेस, राजेश मोरे, नितीन भागवत युवा सेना.
जय भवानी. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. आज विलास शिंदे आणि त्यांच्याबरोबर अनेक सहकाऱ्यांनी, यामध्ये नाशिक महापालिकेचे नगरसेवक संतोष गायकवाड, नैना गांगुर्डे, विष्णुपंत बेंडगुळे, प्रवीण पाळदे, पल्लवी पाटील, निलेश ठाकरे, उषाताई शेळके, प्रवीण पाळदे पेलवान पण महानगर प्रमुख निवृत्ती इंगोले, जिल्हा परिषद सदस्य सोमनाथ पडोळे, निलेश साळुंके, विश्वास आयर, ज्ञानेश्वर पाटील, मुकेश कडलक, राहुल पाटील, निखिल मोहिते, राजाराम पडोळ, बाजीराव गायकवाड, श्रीनाथ थेटे, मोनीश दोंदे, सुनील मते, रावसाहेब जाधव, उत्तमशेठ मंडलिक, शरद घुंगडे, अरुण रोकडे, खंडू भोये, रमेश भोये, दिलीप चौधरी, दशरथ धांडे, खूप नावं झाली, राजेश मोरे, नितीन भागवत, दयाराम नायर, संकेत सातभाई, सटील कर्डिले आणि अनेक सरपंच. तुमचं पण आहे काय नाव? हा, विके जाधव, पीके जाधव 25 वर्ष सरपंच, तुमचं मनापासून स्वागत करतो. बबनराव महेश जुने, सगळ्यांना धुवून आले. काय विलास, काय तिकडे काय शिल्लक बिल्लक ठेवलंय का नाही काय? हा ट्रेलर आहे,
साफ झालाय पूर्ण.
पिक्चर अभी बाकी है क्या? आता मला नक्की विश्वास आहे की नाशिक महापालिकेवर भगवा फडकल्याशिवाय राहणार नाही. आज आपल्या इथं मंत्री दादा भुसे आहेत, आपले खासदार नरेश म्हस्के आहेत, भाऊसाहेब चौधरी आहेत, आपले माजी खासदार सदाशिव गोडसे आहेत, इकडं आपला अप्पा करंजकर आहेत, पेलवान आहेत. पण आज अजयची आई वारली बोरसेची, अजय बोरसेची आई वारली, त्यामुळे ते आले नाही, सकाळी होते. तर सर्व नगरसेवक, पदाधिकारी, विविध संस्थांचे चेअरमन, सरपंच, उपसरपंच, शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, ज्येष्ठ नागरिक, अनेक अनेक संस्थांचे पदाधिकारी आणि माझ्या लाडक्या बहिणी पण आहेत, लाडके भाऊ पण आहेत, लाडके शेतकरी पण आहेत. लाडक्या बहिणीची योजना कधी बंद होणार नाही, काळजी करू नका. आणि म्हणून आज नाशिक मधल्या एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हॉल पूर्ण भरून गेलाय, बाहेर लोक आहेत आणि अजून रस्त्यामध्ये लोक येत आहेत. त्या रस्त्यातल्या गाडीमध्ये असलेल्या शिवसेना पदाधिकाऱ्यांचं, कार्यकर्त्यांचं देखील मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो, त्यांनाही शुभेच्छा देतो.
आणि तुम्हाला सगळ्यांचं अभिनंदन करतो. खरं म्हणजे विलास शिंदे एक धडाडीचा कार्यकर्ता म्हणून बाळासाहेबांचा, आनंद दिघे साहेबांचा चाहता आणि माझाही लाडका कार्यकर्ता असं विलास शिंदेचं तिथं काम. आणि विलास शिंदेच्या लग्नाला मी गेलो तर त्या लग्नाला जायच्या अगोदर 2 दिवसापासून बातम्या सुरू होत्या आणि लग्नाला गेलो तर तिथं प्रेस कॉन्फरन्स घ्यायला प्रेसवाले आले होते. आणि बोलो लग्नामध्ये काय प्रेस कॉन्फरन्स, मी तर शुभेच्छा द्यायला आलोय. तर बोले नाही नाही, काय विलास शिंदे कधी प्रवेश करणार? मी बोलो मी आता त्यांच्या लग्नामध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांच्या वधूवरात मुला मुलीत आशीर्वाद द्यायला आलोय तिकडे. हा, आणि जावई पण ना, जावयाचा पण प्रवेश घेतला आहे, व्याही पण प्रवेश घेतला आहे, त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. असे जावई म्हणजे आपले एक शिवसैनिक वाढलं, त्यांचं कुटुंब वाढलं. त्यामुळे मी सगळ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. खरं म्हणजे विलास शिंदे एक धडाडीचा कार्यकर्ता, प्रत्येक अडीअडचणीमध्ये धावून जाणारा कार्यकर्ता. मी म्हणून त्याला म्हणालो, बरं तू बाबा एवढा उशीर का केला? तर बोले सगळ्यांना सोबत घेऊन यायचं होतं ना मला, त्यामुळे सगळे जुळवाजुळवी सुरू होती. मला वाटतं हा एक टप्पा आहे, अजून दुसरा टप्पा होईल. मला वाटतं नाशिकमध्ये काही शिल्लक राहील असं वाटत नाही. शिवसेना आपली पक्की धनुष्यबाण पक्का आहे ना, शिवसेना खरी शिवसेना. आज तुम्ही खऱ्या शिवसेनेमध्ये आलेला आहे. आणि ज्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचे विचार सोडले, आनंद दिघे साहेबांच्यावर टीका केली, त्यांना जनतेने जागा दाखवली. खरं म्हणजे रोज शिव्याशाप टीका. आणि मगाशी विलासने सांगितलं की जेव्हा आम्ही 40-50 आमदार घेऊन एक शिवसेनेमध्ये उठाव झाला, शिवसेनेमधून आम्ही दुसरीकडे नाही गेलो, शिवसेनेमध्येच उठाव झाला. जेव्हा शिवसेनेचं नेतृत्व चुकीचं काम करतं, जेव्हा बाळासाहेबांच्या विचारांना तिलांजली देतं, बाळासाहेब म्हणायचे काँग्रेस माझी होऊ देणार नाही, काँग्रेस झाली तर माझं दुकान बंद करेन, त्याच काँग्रेस बरोबर गेल्यामुळे आम्हाला ते पाऊल उठवावं लागलं, उचलावं लागलं आणि आम्ही सत्तेतून पायउतार झालो. दादा भुसे पण मंत्री होते, माझ्याबरोबर 8 मंत्री होते. मला सांगा, सरपंच किंवा नगरसेवक पण इकडचं तिकडे जायला 10 वेळा विचार करतो, आमदार आणि मंत्रीपद सोडून कोण कसे.
छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय घटनेचे थोर शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शाहू फुले आंबेडकर यांना नमन करू.
शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे तसेच आनंदी दिघे साहेब यांना वंदन करून आज या ठिकाणी आपण सर्वजण कृपया शांतता ठेवा. आपण सर्वच जण माननीय या महाराष्ट्र राज्याच्या लाडक्या बहिणीचे एकमेव भाऊ, महाराष्ट्र राज्याचे शेतकऱ्यांचे कैवारी, युवकांचं प्रेरणास्थान, बेरोजगार दलित दुबळ्यांचा आधारस्तंभ माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्यासाठी आपण जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. यांच्या समेत आपण सोबत जाऊन या ठिकाणी आपण शिवसेना पक्षामध्ये प्रवेश करत आहोत. खरं तर भाई, आम्ही काही कुठल्या पक्षातून आलेलो नाही. विलास, खाली बसा बस रे. आपण जर बघितलं, आम्ही काही एकही शिवसैनिक, तुम्हाला सगळे चेहरे ओळखीचे असतील. आम्ही एकही माणूस हा इतर पक्षात आलेला नाही. आमच्या रक्तात शिवसेना आहे. परंतु ज्या पद्धतीने गेल्या 30 वर्षापासून आपण आम्हाला ओळखतात, 30 वर्षापासून प्रामाणिकपणाने, निष्ठेने आम्ही पक्षाने दिलेलं काम आणि आमचं कर्तव्य समजून कुटुंब असेल, प्रपंच असेल, बाजूला ठेवून नेहमीच पक्षाच्या आदेशाला आणि त्या कामाला महत्व दिलेलं आहे. परंतु भाई, सगळ्या निवडणुका किंवा सगळ्या पदं आपल्याला मिळतात असं नाही, परंतु ज्या ज्या ठिकाणी आम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न केले असतील. आपल्याकडे सुद्धा आपण येतो त्यावेळेस सुद्धा आपण आमचं ऐकायचे, त्यावेळेस सुद्धा आम्ही आपल्याकडे उमेदवार मागायचे, आपण आमचे नावं सुद्धा पाठवले होते. परंतु दुर्दैव असं का त्या ठिकाणी आम्हाला निवडणुका लढण्यासाठी संधी मिळाली नाही. तरी पण आम्ही हटलो नाही, खचलो नाही, आम्ही हट्ट धरला नाही. शिवसेना पक्ष आहे, आमचा काही कुठला राजकीय वारसा नाही. आमच्या कुटुंबात कोणी राजकीय सरपंच असेल, उपसरपंच, साधा सोसायटीचा चेअरमन किंवा ग्रामपंचायतीचा सदस्य सुद्धा नाही. परंतु शिवसेना अशाच त्याच्यावर तयार झालेली आहे की जिथं सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय मिळू शकतो आणि सर्वसामान्य कार्यकर्ता हा सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवू शकतो. परंतु भाई, एकाच व्यक्ती त्याला विधानसभा, एक नाही दोन दोन तीन तीन विधानसभा, एकच व्यक्ती त्याला महानगरपालिकेच्या उमेदवार, तोच व्यक्ती त्याला संघटनेच्या पद, मग सर्वात महत्वाचं आणि त्या व्यक्ती आता आहे कुठे? तरी पण आम्ही कधी खचलो नाही, कारण त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब हे आम्हाला जवळ होते नाशिकहून, आम्ही नेहमी आमची खंत.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.